Pune महापालिकेचा पथारी व्यावसायिकांना परवाना रद्द करण्याचा इशारा. पुणे शहरातील 9852 पथारी व्यावसायिकांकडे 56 कोटी 17 लाख रुपयांची थकबाकी असल्याचे समोर आले आहे. ही थकबाकी लवकरात लवकर भरावी, अन्यथा परवाना रद्द केला जाईल, असा इशारा पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने दिला आहे. केंद्र सरकारने 2014मध्ये फेरीवाला धोरण जाहीर केले. त्यानुसार रस्त्यावर विविध प्रकारचे व्यवसाय करणाऱ्या कष्टकऱ्यांना अधिकृतपणे व्यवसाय करता यावा यासाठी त्यांना परवाना देण्यात आला. प्रत्येकाचे बायोमेट्रिक सर्वेक्षण करून त्यांना अ, ब, क, ड, ई या श्रेणीनुसार परवाने देण्यात आले. पुणे महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणात 23,166 जणांची नोंदणी केली. त्यापैकी 12,113 जणांचे शहरातील 15 क्षेत्रीय कार्यालयांच्या हद्दीतील 525 झोनमध्ये पुनर्वसन केले. तर उर्वरित परवानाधारक व्यवसाय करत नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांचे परवाने रद्द केले. कोरोना काळात या पथारी व्यावसायिकांचे व्यवसाय बंद असल्याने त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे स्थायी समितीने त्या काळातील सुमारे 12 कोटी रुपयांचे शुल्क माफ केले. पण त्यानंतर देखील अनेक व्यावसायिकांनी नियमित शुल्क भरण्याकडे दुर्लक्ष केले. शहरात एकूण परवानाधारक व पुनर्वसन झालेले 12,113 व्यावसायिक आहेत. त्यापैकी 9,852 जणांनी 56 कोटी 17 लाख 42 हजार रुपये इतकी रक्कम थकविली आहे. शुल्क भरण्याचे आवाहन करून देखील थकबाकी करणाऱ्या या पथारी व्यावसायिकांवर कारवाई करण्याचा निर्णय पुणे महापालिकेने घेतला आहे. मी pragati karad बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.